अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचा पाय आणखी खोलात जातानाचं चित्र आहे. याचं कारण dhananjay munde घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी ठरलेत. त्यामुळे karuna sharma munde यांच्या लढ्याला अखेर यश आलंय. बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्य तापलंय. यात मंत्री dhananjay mundeंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढत असताना आता या घरगुती हिंसाचार प्रकरणानं dhananjay mundeंच्या अडचणी वाढताना दिसतायत. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. मंत्री dhananjay munde घरगुती हिंसाचार प्रकरणात दोषी ठरलेत. karuna sharma यांनी घरगुती हिंसाचार प्रकरणात तक्रार केली होती. न्यायालयानं karuna sharma यांचे आरोप मान्य केलेत. वांद्रे फॅमिली कोर्टानं हा निर्णय दिलाय. karuna sharma यांनी केलेले आरोप मान्य करत वांद्रे फॅमिली कोर्टानं dhananjay munde यांना दणका दिलाय. कारण कोर्टाच्या निर्णयानुसार dhananjay munde यांना karuna sharma यांना दरमहा 2 लाख रुपये पोटगी म्हणून द्यावे लागणार आहेत. खरं तर आपण dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी आहोत असा दावा करत karuna sharma munde गेली काही वर्ष न्यायालयात लढा देत होत्या. या कायदेशीर लढाईला अखेर यश आलंय. karuna sharma याच dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी आहेत असं कोर्टानं मान्य केलंय. करुणा यांनी वारंवार या विषयावर सोशल मीडियाच्या माध्यमातून dhananjay munde यांच्यावर आरोप केले होते. पण हा विषय कौटुंबिक पतीपत्नीचा असल्यानं अखेर त्यांनी वांद्रे फॅमिली कोर्टात दाद मागितली. पोलीस महासंचालकांना दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटलं होतं की माझी आणि dhananjay mundeंची पहिली भेट 1996 साली झाली. 1998 साली आमचं लग्न झालं. पण 2001 साली dhananjay munde यांनी राजश्री नावाच्या एका महिलेशी लग्न केलं. त्या महिलेला 3 आणि आपल्याला 2 मुलं असल्याचंही करुणा यांनी तक्रारीत नमूद केलं होतं. त्यानंतरच्या काळात dhananjay mundeंच्या अत्याचारामुळे कुटुंबातल्या व्यक्तींनाही त्रास झाल्याचं करुणा यांनी म्हटलं होतं. यात गंभीर बाब म्हणजे karuna munde यांनी dhananjay munde यांनी करुणा यांच्या बहिणीवर बलात्कार केल्याचा आरोप केला होता. तसंच भावालाही त्रास दिल्याचं म्हटलं होतं. अखेर या सगळ्याबाबत कोर्टात करुणा यांच्या वकिलांनी बाजू मांडत युक्तिवाद केला. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोर्टानं karuna sharma या dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं मान्य केलंय. त्यांनी dhananjay munde यांच्यावर घरगुती हिंसाचाराचा सुद्धा आरोप केला होता. पती पत्नी वेगळे राहत असतील किंवा घटस्फोट झाला तर पोटगीची रक्कम द्यावी लागते. फॅमिली कोर्टानं dhananjay munde यांना दर महिना पोटगीपोटी karuna sharma यांना 2 लाख रुपये देण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. यात karuna munde यांना मासिक 1,25,000 आणि मुलगी शिवानी मुंडेला तिच्या लग्नापर्यंत मासिक 75,000 रुपये असे 2 लाख रुपये देण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. कोर्टानं आदेशात काय म्हटलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. dhananjay mundeंवर करुणा शर्मांनी केलेले आरोप कोर्टाकडून अंशतः मान्य झालेत. प्रकरणाचा शेवटचा निकाल येईपर्यंत dhananjay mundeंनी घरगुती हिंसाचार करू नये. dhananjay mundeंनी karuna sharma यांना महिन्याला 2 लाखांची पोटगी द्यावी. या खटल्याचा 25,000चा खर्चही dhananjay mundeंनी karuna sharma यांना द्यावा असं कोर्टानं आपल्या आदेशात म्हटलंय. तर karuna munde यांनी कोर्टाच्या या निकालावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मंत्री असलेल्या पतीविरोधात मी लढत असलेली लढाई अत्यंत कठीण होती, कारण सर्व यंत्रणा त्यांच्या बाजूने होत्या. मी माझ्या वकिलांचे आभार मानते. त्या पुढे असंही म्हणाल्या की आम्ही या प्रकरणात न्यायालयाकडे दाद मागितली होती. यावेळी आपण 15 लाख रुपये पोटगी मिळावी अशी मागणी केली होती.
पण कोर्टानं केवळ 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश दिलेत. यामुळे या प्रकरणात मी मुंबई हायकोर्टात अपील करणार आहे, असं karuna sharma यांनी म्हटलंय. एकंदरीत या प्रकरणात dhananjay munde यांना कोर्टानं दणका दिल्याचं समोर आलंय. आता स्वतः dhananjay munde या प्रकरणात न्यायालयात दाद मागणार का हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.